स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की श्रद्धा कमी झाल्यावर स्वामी महाराज तुम्हाला तुमच्या भक्ती मार्गात पुन्हा कसे आणतात तेच आपण पाहणार आहोत. श्रद्धा कमी होण्यामागे अनेक कारणे असू शकतात. सर्वप्रथम पाहूया की श्रद्धा का कमी होते, त्याच्यामागं काय कारण आहे. तर काही वेळा भक्तांच्या अपेक्षेनुसार फळ न मिळाल्यामुळे त्या भक्ताला निराशा येत असते आणि तो देवाकडे काहीतरी मागतो आणि ते त्यांना मिळत नाही. अशा वेळी काय होतं की आपला देवावरचा विश्वास कमी होतो आणि आपण देवाकडे दुर्लक्ष कमी करतो. त्यावेळीसुद्धा आपली श्रद्धा ही कमी होते, कारण आपला अपेक्षाभंग त्यावेळेस झालेला असतो. जीवनातील संकटे, अपयश, दुःख किंवा अपेक्षित घटनामुळे सुद्धा आपली श्रद्धा ही डळमळू शकते. मी एवढी भक्ती करते तरी माझ्यावरच ही वेळ का आली असा प्रश्न जेव्हा मनात येतो ना, तेव्हा देवावरील विश्वास हा कमी होऊ लागतो. तसेच काही वेळा भौतिक जगातील सुख सुविधा, मोह आणि व्यस्त जीवनशैली यामुळे सुद्धा भक्तीसाठी वेळ आपल्याला मिळत नाही आणि हळूहळू भक्तीची सवय ही सुटू लागते. आता ही सर्व कारणे आहेत ना, ती बाह्य कारणे आहेत, म्हणजे वरवरची आहेत. तर आंतरिक कारणेसुद्धा आपल्याला भक्तीला ही कमकुवत करत असतात. बघा, भगवंत भक्ताला परत आपल्याकडे खेचण्यासाठी थेट येऊन काहीतरी बोलेल किंवा चमत्कार दाखवेल अशी अपेक्षा करणे योग्य नाही. भगवंताची पद्धत अधिक अधिक सूक्ष्म आणि परिणामकारक असते. ती भक्तांच्या आतून काम करत असते. बघा, तुम्हाला क-, कशी काम करते ते बघूया. की जसं की तुमच्या जीवनात अपेक्षित संकट येणे म्हणजे काय, श्रद्धा कमी झाल्यावर भक्तांच्या जीवनात अनेकदा अनपेक्षित संकटे किंवा अडचणी येतात. ही संकटे त्यांना पुन्हा एकदा देवाकडे पाहण्यास भाग पाडतात. ही संकटे दंडाच्या रूपात असतात. जेव्हा मनुष्य सर्व मार्गाने थकून जातो आणि त्यांना कुठेही आधार मिळत नाही, तेव्हा त्याला पुन्हा भगवंताची आठवण येते. मी इतकी वर्ष ज्यांची भक्ती केली, आता तोच मला यातून बाहेर काढू शकतो, ही भावना त्यांच्या मनात पुन्हा रुजते. अशा संकटातून मार्ग काढताना त्याला भगवंताचे सामर्थ्य पुन्हा एकदा जाणवते आणि त्यांची तुटलेली श्रद्धा पुन्हा आकार घेऊ लागते. ही प्रक्रिया आत्मिक शुद्धीकरणासाठी अत्यंत आवश्यक असते. दुसरं आहे स्वप्न, संकेत आणि अनुभव. बघा, ज्यावेळेस भगवंत अनेकदा स्वप्नात येऊन भक्ताला मार्गदर्शन करतो किंवा एखादा संकेत हा देत असतो. हे संकेत काही वेळा अप्रत्यक्ष असतात. उदाहरणार्थ, एखाद्या अनोळख्या व्यक्तीकडून भगवंताच्या नावाचा उल्लेख ऐकणे, भगवंताच्या मंदिराजवळ जाताना अचानक त्यांच्या दर्शनाची तीव्र इच्छा होणे किंवा भगवंताची भजने किंवा आरती कानावर पडणे, यूट्यूबवर व्हिडिओ अचानक समोर येणे, हे सर्व संकेत भक्तांच्या लुप्त मनाला पुन्हा भक्तीकडे ओढत असतात. अनेकदा असे अनुभव येतात ज्यांचे कोणतेही तार्किक कारण नसते, पण ते अनुभव थेट भगवंताच्या अस्तित्वाशी जोडलेले असतात. एखादे काम अचानक आणि सहज होणे, एखादा प्रश्न सहज सुटणे, यातून भक्ताला पुन्हा भगवंताच्या कृपेची जाणीवही होत असते.
योग्य व्यक्तीची भेट होणे. बघा, तुम्हाला ज्यावेळेस भक्ती कमी झाली किंवा श्रद्धा कमी झाली असं वाटतं ना, तेव्हा भगवंत त्यांना योग्य वेळी योग्य व्यक्तीच्या संपर्कात आणतात. एखादा सत्संग म्हणा किंवा एखादा संत म्हणा किंवा एखादा भगवत भक्त ज्याला आपण भेटतो आणि भो भेटताना असं वाटतं की आपण भगवंताच्या जवळ आहे, त्या व्यक्तीकडून त्याला भक्तीचे महत्त्व, भगवंताच्या लीला आणि त्याच्या कृपेबद्दल ऐकायला मिळतो. अशा वेळी अनपेक्षित वाटत असल्या तरी भगवंताच्या योजना हे अपेक्षित असतात. यातून भक्ताला एक नवीन दृष्टिकोन मिळतो. त्याला कळते की त्यांची श्रद्धा कमी होणे हा त्यांच्या प्रवासाचा एक भाग आहे आणि आपण आपल्या भक्तीच्या मार्गावर येणं गरजेचं आहे. म्हणून तो परत श्रद्धा कमी झाली तरीसुद्धा तो आपल्या भक्तीवर कायम टिकून राहतो. यातून तिसरं आहे तळमळ आणि बैचेनी. ज्यावेळेस आपल्याला श्रद्धा कमी झाल्यावर भक्ताच्या मनात एक प्रकारची बैचेनी आणि पोकळी निर्माण होते. त्याला भौतिक जगातले सुख समाधान तात्पुरते वाटते. यातून त्याला काहीतरी कमी असल्याचे जाणवते आणि हीच तळमळ आणि हीच बैचेनी त्याला पुन्हा भक्तीकडे ओढत असते. जेव्हा भक्त बाह्य जगाला कंटाळून जातो तेव्हा त्याला आंतरिक शांततेची गरज जाणवते. ही शांतता केवळ भक्तीतूनच मिळू शकते ही त्याला जाणीव जेव्हा होते तेव्हा आंतरिक तळमळ त्याला भगवंताच्या चरणी येण्यासही भाग पाडत असते. ही प्रक्रिया भगवंताच्या प्रेमाचे प्रतीक असते. भगवंत पुन्हा आपल्या भक्ताला आपल्याकडे ओढतो हे त्याच्या असीम प्रेमाचे आणि करुणेचे प्रतीक असतं. तो भक्ताला त्यांच्या चुकीबद्दल शिक्षा देत नाही, तर त्यांना योग्य मार्गावर आणत असतो. त्यांची ही पद्धत एखाद्या प्रेमळ पित्यासारखी आहे, जो आपल्या मुलाला चुकताना पाहतो पण त्याला सोडून न देता योग्य वेळी त्याला पुन्हा आपल्याजवळ घेत असतो. ही प्रक्रिया समजून घेण्यासाठी एक गोष्ट लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की भक्ती ही एक निवड आहे. भगवंताचे प्रेम हे शाश्वत आहे. भक्त भगवंताची निवड करतो. भगवंत त्याला कधीच एकटे सोडत नाही. तो त्यांच्यासोबत प्रत्येक क्षणी असतो, भलेही भक्ताला त्यांची जाणीव असो किंवा नसो. हे सर्व प्रक्रियेतून भक्त शिकतो की श्रद्धा ही केवळ सुख समाधानासाठी नाही, तर ती जीवनातील प्रत्येक परिस्थितीत भगवंताच्या सोबत राहण्याची एक जाणीव आहे. संकटात भगवंत त्याला कधीही विसरत नाही. उलट संकटाच्या वेळीच तो त्याला अधिक जवळ हा घेत असतो. जेव्हा ही जाणीव त्या भक्ताला होते तेव्हा त्यांची श्रद्धा अधिक दृढ होते. ती केवळ एका चमत्कारावर आधारित न राहता ती भगवंताच्या प्रेमावर आणि कृपेवरही आधारित असते. म्हणूनच जेव्हा कधी तुम्हाला वाटले की तुमची श्रद्धा कमी होत आहे तेव्हा घाबरू नका. भगवंत म्हणजे स्वामी समर्थ महाराज तुमच्या जवळच आहेत. ते तुम्हाला पुन्हा आपल्याजवळ ओढून घेऊ पाहत आहेत. तुम्हाला फक्त आतल्या आवाजाकडं लक्ष द्यायचं आहे, जो तुम्हाला पुन्हा त्यांच्या चरणी नेण्यास भाग पडेल. स्वामींच्या कृपेने तुमच्या हातून कायम स्वामी कृपा घडावी आणि त्यांच्याप्रती तुमची श्र श्रद्धा अढळ राहावी अशीही मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळत असेल की तुम्हाला जर वाटलं की तुमची श्रद्धा कमी झाली तर भगवंत पुन्हा त्यांच्या मार्गावर आपल्याकडे त्या भक्ताला ओढत असतात. कारण स्वामींचं भक्त होणे किंवा स्वामीच्या मार्गात येणे हे आपण ठरवत नाही, तर स्वामी महाराज हे ठरवत असतात. त्यामुळं जरी श्रद्धा कमी झाली तर ते तुम्हाला त्यांच्या मार्गात नक्कीच आणण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला आज जे काही चांगलं वाटतं ते तुमच्यासाठी पुढं जाऊन कधीच चांगलं नसतं. त्यामुळं जे काही स्वामी महाराज देतात ते तुमच्यासाठी योग्यच असतात आणि ते तुमच्यासाठी खरंच चांगलं असतं. ते तुम्हाला आत्ता नाही नंतर नक्कीच कळेल. त्यावर त्यामुळं स्वामी महाराजावर विश्वास ठेवा, संयम ठेवा, एक ना एक दिवस नक्कीच चांगलं होईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.